फक्त मला घ्या फक्त बोललो.
अ, नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. अक्षय धोंडू माने, वेरगाव, एकविरा पाटी.
एकविरा फाटी. हा दादा, आज अ, तुम्ही हा बैल आणला, याचं नाव काय?
त्याचं नाव तेजस आहे, पण हा पहिली अं, सेकंदालाच पळायचा आपल्याकडे बलमा म्हणून.
अच्छा, बालमा म्हणून धावतो.
जवळच्या मित्राचा बैल आहे, बोलून घेतला होता आपल्या हरण्यासाठी.
आज अ, बालमा ब- बरोबर कोण धावणार?
तो काय, तो हरण्या धावणार आहे.
अच्छा, हा समोरचा हरण्या धावणार.
हा आपला घरचा. हो हो.
अच्छा, हरण्या कुठल्या?
हा एकविऱ्यातला आहे प्रॉपर.
एकविरा माता.
हो हो हो.
अ, दादा, हा बैल आपल्या अ, सेकंदाला धावतो. अ, तसाच
हो, तसा बिनजोडला पळतोय, पण आपण सेकंदासाठी आणला, पहिला सेकंदाला पळालेला आहे.
अ, बरं, अजून अ, गटाला वगैरे धावतो का दादा बैल?
अं, गटाला तर नाही नेलेला, पण आता सध्या सेकंदाला चालूच आहे. सेकंद आणि बिनजोडलाच चालू आहे.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हा. नमस्कार दादा.
नमस्कार.
हा, नाव सांगा तुमचं.
अक्षय धोंडीबा माने, वेरगाव.
अ, माने. अ, दादा, आपल्या बैलाचं नाव सांगा.
तो एक तेजस आहे आणि एक हरण्या आहे. तेजस माझ्या जवळच्या मित्राचा आहे.
अच्छा, हा.
हो.
अ, आज अ, तेजस बरोबर बरोबर कोण धावणार?
त्याच्याबरोबर हा हरण्या पळणार आहे.
हरण्या धावणार.
हो.
अ, दादा, हे अ, बैल मुंबईहून आलेत, हे कुणाच्या नियोजनात आले?
हे वैभव शेठ पाटील आणि अनिल भाई देवकरच्या नियोजनात आले.
अच्छा, देवकर आणि पाटील यांच्या नियोजनात.
हो हो, दोघांच्या नियोजनात.
अ, बैल हा सेकंदाच्या घाटावर धावतो.
हो.
अ, बिनजोडला?
बिनजोडला तो पळतोय. हा नाही आपला, आपण हा परवा दिवशीच उतरवलेला आहे.
अ, अच्छा, अ, तिकडं अ, ह्याला गटा गटाला धावतो का?
गटाला तो पळतोय.
हो हो, धावतो धावतो.
गटाला धावतो. अ, स- इकडे चार बैलीला वगैरे?
नाही, चार बैलात नाही.
चार बैल,
आपण सगळे बि- बिनजोड आणि सेकंदावालेच आहे.
बिनजोड आणि सेकंद.
छकडी छकडी.
अ, बरं दादा, आपला हा बैल अ, किती वय आता सध्या?
हम्म. आता वय किती बैलाचं नितीश शेठ? वय किती, वय किती सांगा?
एक चार साडेचार वर्ष.
चार वर्षाचा.
हो.
अ, याचा इकडचा मावळामधला घाट अ, कुठला आहे का का पहिल्यांदाच?
पहिलाच घाट त्याला इथं आणलेला आहे. पहिला तो तिकडे रांजणगावला पळायचा.
तिकडे पाहायचा.
हो, रांजणगावला पळायचा. तिथं बालमा म्हणून फेमस आहे तो बैल.
मग तुमच्या आठवणीतला आठवणीतला कुठला घाट आहे तसा की?
त्यांनी त्या बैलाने ॲक्च्युली ट्रॅक्टर पण बक्षीस मारलेलं आहे
ते ऍक्च्युली
अरे वा.
नंबरला. हा, ॲक्च्युली तो माझ्या मित्राचा बैल आहे.
हा.
तो मुंबईमध्ये आपल्या नावाने तो पलाला आलेला आहे.
हम्म. अच्छा.
स्वर्गीय भगवान शेठ चांगा शेठ शेळकेच्या नावाने.
ॲक्च्युली पूर्ण सीझन. आणि आपला जो आपला नऊ बैल आहेत आपल्याकडं आणि आपला नाव बिंजोरला असतो.
अरे वा.
स्वर्गीय भगवान सांगाजेठ शेळके अदाइ पनवेल या नावाने आपलं नाव बिंजोरला असतो.
अच्छा.
तर हा तेजस बाई याचं नाव बलमा नाव आहे, पण आपण माझा तेजस बैल आपण विकला, त्याच्यामुळे त्याचं बैल नाव तेजस ठेवला.
हा, बोला.
तेजस ठेवला.
अच्छा.
हा, आणि आपला ते युट्यूबमध्ये आपलं गाणी पण आहे, रॉकेट आणि तेजस तो.
अरे वा.
हा,
अ, दादा, अ, आजचं हे नियोजन झालं, हे अचानक कसं काय तुम्ही सेकंदाचा घाट हे केलं?
हा अक्षय माने माझा मित्र आहे.
अच्छा.
हा, मी त्याला भाऊ सारखा मानतो.
हां.
आणि त्यांनी मला एक फोन केला का दादा आमची इथं घाट आहे, तर घाटामध्ये बैल पळवायचं, मला बैल कुठला दिसेल का तुम्ही? म्हणलं ठीक आहे, मी नवीन बैल उतरलेला आहे, तो आणतो तुझ्यासाठी पळवायची. आणि त्यांनी पण नवीन बैल उतरलेला आहे हरण्या म्हणून.
अ,
हां, ती आता गाडी पालणार आहे थोड्या टायमात.
अ, दादा, तुम्ही अ, बैलगाड्या शर्यत या क्षेत्रात बऱ्याच दिवसापासून आहात, अ, तरी तुम्हाला हा छंद कसा लागला दादा?
या बैलगाडी क्षेत्रामध्ये हे छंद माझ्या भावामुळे लागला.
अच्छा.
हा, त्यांनी लावला.
अ, पहिली तुमची जुनी कुठली बैल आहेत?
पहिला मी घेतला रॉकेट बैल.
अच्छा.
रॉकेट बैल घेतल्यानंतर तेजस घेतला.
अच्छा, आत्ता किती बैल आहेत?
विषय अशी आता नऊ बैलाच घरात आहेत आपले.
नऊ बैल आहेत.
हा,
अ, आज इथं घाटावर किती आणलेत?
एकच आणलेला आहे.
अच्छा.
हा
अ, दादा, जो आपला तेजस अ, तुम्ही अ, जो आज अ, या सेकंदाच्या घाटावर आणला,
बलमा
हो,
अ, ह्याच्या अ, कुठल्या कुठल्या म्हणजे टॉपच्या बैलाच्या पेहऱ्यात पळाला?
हा माझे वा माझं घर आहे. आता टॉपला वायर पळतो माझा बैल.
अच्छा, हा वायर पळतो.
हा, वायर टॉपला पळतो. आता बिंजोरला असतो तो, त्याला कोण बघायला पण येत नाही अड्ड्यामध्ये नेल्यावरती.
अच्छा.
त्याचं नाव डायरेक्ट बिंजोरला असतो.
अ- अजून कुठल्या बैलाबरोबर पळाला?
माझा साहेब आहे, लक्ष आहे, माऊली आहे, रॉकेट आहे.
अच्छा, म्हणजे घरातलीच टॉपची जी बैल आहेत.
माझी स्वतःची बैल आमच्या गाव आधे गावामध्ये चाळीस पन्नास बैल आहेत.
अरे बापरे.
हा,
हा, बरं. अ, दादा, आजचा कितवं टोकन आहे तुमचं?
एकशे चव्वेचाळीस नंबर आहे.
एकशे चाळीस.
एकशे चव्वेचाळीस नंबर आहे आमचा.
पळाला नाही अजून बैल?
ना आता आता
नाही ना, आता
हां.
पळायला जाणार आहे.
न्यायचं तयारीच करायची.
अच्छा दादा.
आणि जे माझं नियोजन करतात, कैलास काकडे झालं, आदई वैभव पाटील झालं, टेंभोडे,
अच्छा. दादा, याचा सुट्टी मेकर कोण आहे?
वैभव पाटील टेंभोडे, टेंभोडे पनवेल,
बरं. आणि ह्याचा जॉकी कोण, गाडी कोण हालता हाणतं याची?
गाडी आमच्या घरातलं
प्रवीण डा प्रवीण डावर टेंबरी, टेंबरी चौक गावाचा जॉकी आहे आमच्या गाड्यांचा.
अच्छा. आज आलाय का?
नाही आला आज, तो आजारी आजारी तो आजारी म्हणून जे अक्षय भाऊही त्यांचा ड्रायव्हर आता बघितलेले आहे तेच
मग आज इकडचा माणूस आणला. अच्छा.
बाचा आहे आपला,
बसणार.
हां.
बाचाच आहे.
बरं, घरी अं, बैल सुट्टीला कसा आहे दादा?
त्यांचा भाचा आहे ते बसणार. सुट्टीला एकदम सरळ राहणार बैल. काय काय सरळ पहिला आमची तशीच आहे.
कुठल्याही बैलाबरोबर धावतो?
हा, कोणच्या कुठल्या बैलावर धावतो.
बाकी अं, बैलाचं घरचं नियोजन पण बघतात?
घरचं नियोजन माझी पोरं आहेत कामाला.
अच्छा, बरोबर.
हा, ते बघणार. किंवा माझा कैलास काकडे आहे, वैभव पाटील आहे, आमचे काका आहेत, विष्णू दादा, जवन दादा पाटील आहेत. असं सर्व पोरं सगळे आमची मिळून करतात सर्व.
दादा, आज अ, भैरवनाथ बैलगाडा शर्यत अ, देवघर मावळ या घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा दादा आणि धन्यवाद दादा.
धन्यवाद, thank you.
घे पाणी करून चल.
दादा बस. माझं नाव घे हो कोणतरी. दादा बैलाचं नाव.
नियोजनात कोणाच्या आला विसरा बघ.
मित्रांनो, बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.